दगडूशेठच्या वतीने आपल्याला सर्वांना माहिती आहे, ससून हॉस्पिटलमध्ये रोज 3200 पेशंटला भोजनाची व्यवस्था आपण केलेली आहे. तिथलं किचन आपण अत्याधुनिक रिन्युएट असं करून दिलेलं आहे. अगदी कॉकलिया इम्प्लांटसारख्या रेअर, ज्याला 12 लाख रुपये खर्च आहे, ते सुद्धा ऑपरेशन फ्री होतात. कॅन्सर पेशंट्सला पेट स्कॅनची सुविधा आहे, ती बाहेर 25,000 दर आहे, परंतु दगडूशेठच्या पत्रावर प्रतितयश हॉस्पिटलसुद्धा आपल्याला 7 ते 9 हजारामध्ये ही व्यवस्था उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आपण पुण्यातल्या 55 मराठी माध्यमांच्या शाळांमधली 550 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलेलं आहे. जे दारिद्र्य रेषेखालचे त्याची निवड मुख्याध्यापक करून देतात आणि त्यानंतर जिथपर्यंत त्याची शिकण्याची किंवा तिची शिकण्याची इच्छा आहे तिथपर्यंतची जबाबदारी ट्रस्ट स्वीकारतं. 4 आणे, रुपये, 8 आणे अशा देणगीतनं हे बाप्पाचं हे सगळं मंदिर वाढत गेलेलं आहे.
नवसाला पावतो.
त्यामुळे त्या भाविकांचा ओघ आहे.
अंदाजे किती सोनं आहे बरं दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टकडे?
आता आमच्या ह्याच्या बॅलन्स शीटनुसार साधारण एक 125 किलोच्या आसपास असू शकेल. वर्षभरामध्ये जो काही आपल्याला निधी येतो 90% निधी हा त्याच अकाउंटिंग इयरमध्ये आम्ही खर्च करतो.
नमस्कार, मी विष्णू सानप, LetsUpp मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक वेगळा विषय घेऊन येतोय. पुणे म्हटलं की पुण्यामध्ये दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय कोणी जाईल असं मला वाटत नाही. तेच दगडूशेठ हलवाई गणपती सार्वजनिक मंडळ आणि हे ट्रस्ट हे अनेक उपक्रमासाठी आपल्याला ओळखलं जातं. अनेक मोठा त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि अनेक मदतीचे हात देणग्याच्या रूपाने सुद्धा गणपती ट्रस्टला मिळत असतात. आणि दगडूशेठ गणपती यांची एक जी गणेश उत्सव असतो त्यामध्ये देखील एक वेगळी ओळख आणि बाप्पांचं दर्शनासाठी अनेक जण थांबलेले असतात. तर याच ट्रस्टबद्दल एक थोडी वेगळ्या पद्धतीने माहिती घेतोय. गणपती मंडळाला अनेक वेगवेगळ्या माध्यमातून देणग्या येत असतात, वेगवेगळ्या स्वरूपाच्या देणग्या येत असतात. त्याच देणग्यासंदर्भात आणि अलीकडच्या काळामध्ये जे काही सोन्याचा भाव वाढलेला आहे त्यावर एक मी नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कशा पद्धतीने देणग्या असतात, त्याचा विनिमय नियोजन ट्रस्ट कसं करतं, या संदर्भात माहिती देण्यासाठी माझ्यासोबत श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेशजी सूर्यवंशी माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत. जय गणेश.
जय गणेश.
काय सांगाल, ज्या प्रकारे मी आता ओळख करून देताना सांगितलं की अनेक हात समोर येतात देणगी देण्यासाठी आणि ज्या लोकांना गरज आहे, ज्या लोकांना मदत हवी आहे त्यांच्यासाठी अनेक दगडूशेठ हलवाई ट्रस्टकडून उपक्रम राबवले जातात. सुरुवातीला उपक्रम सांगा, कुठले राबवले जातात?
निश्चितपणे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांवर कोट्यवधी भक्तांची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी बाप्पांच्या दानपेटीमध्ये देणग्या येत असतात. मुळात त्या भक्तांची श्रद्धा आहे, त्यामुळे श्रद्धेने ते दान करतात आणि त्या दानाचा जो विनियोग आहे तो ट्रस्टच्या वतीने 25% हे धार्मिक उपक्रमांसाठी आम्ही करतो. बाप्पांचे सर्व षोडशोपचार त्यातनं पूर्ण होतात, त्यांचे उत्सव पूर्ण होतात आणि उरलेला जो 75% निधी आहे हा समाजातल्या विविध घटकांना सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून हा देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. जे गरजू आहेत, ज्यांना जे आशाभूतपणे पाहतायत समाजाकडे, त्या लोकांना मदत करण्याचा प्रयत्न ट्रस्टच्या वतीने या सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. यामध्ये प्रामुख्याने दगडूशेठच्या वतीने आपल्याला सर्वांना माहिती आहे, ससून हॉस्पिटलमध्ये रोज 3200 पेशंटला भोजनाची व्यवस्था आपण केलेली आहे. तिथलं किचन आपण अत्याधुनिक रिन्युएट असं करून दिलेलं आहे. तिथले 5 वॉर्ड प्रेग्नंट महिलांचे रिन्युएट करून दिले आहेत, विश्रांतीगृह करून दिलेलं आहे आणि त्यांचा जो NICU आहे, जी लहान मुलं सिरियस होतात त्यांना NICUमध्ये ठेवतात, फिनोलेक्सच्या मुकुल माधव फाउंडेशनच्या सहाय्याने तो सुद्धा 59 बेडचा NICU आपण त्या ठिकाणी करून दिला, जो महाराष्ट्रातला सर्वोत्तम NICU आहे. अगोदर ती लहान मुलं दगावायचं प्रमाण मोठं होतं. ट्रस्टच्या 12 रुग्णवाहिका आहेत ज्या पुणे PCMCमध्ये विनामूल्य आहेत आणि महाराष्ट्रात डिझेल खर्चामध्ये उपलब्ध आहेत. ट्रस्टचे 250 हॉस्पिटल्सची पुण्यामध्ये मेडिकल टायअप आहेत, ज्याच्यामध्ये डोळ्यांचे ऑपरेशन, हृदयाचे ऑपरेशन, कानांचे ऑपरेशन, जनरल सर्जरी या विनामूल्य किंवा कमी पैशामध्ये होत असतात. पॅथॉलॉजी म्हणजे रक्त लघवी तपासणी हा जो विषय आहे हा सुद्धा आपल्याकडनं विनामूल्य होतो. त्याचप्रमाणे अगदी कॉक्लिया इम्प्लांटसारख्या रेअर, ज्याला 12 लाख रुपये खर्च आहे, ते सुद्धा ऑपरेशन फ्री होतात. कॅन्सर पेशंट्सला पेट स्कॅनची सुविधा आहे, ती बाहेर 25,000 दर आहे, परंतु दगडूशेठच्या पत्रावर प्रतितयश हॉस्पिटलसुद्धा आपल्याला 7 ते 9 हजारामध्ये ही व्यवस्था उपलब्ध करून देतात. अशा प्रकारे वैद्यकीय सेवेमध्ये दगडूशेठ ट्रस्ट आज मोठं योगदान देते. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रामध्ये देखील आपण पुण्यातल्या 55 मराठी माध्यमांच्या शाळांमधली 550 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलेलं आहे. जे दारिद्र्य रेषेखालचे त्याची निवड मुख्याध्यापक करून देतात आणि त्यानंतर जिथपर्यंत त्याची शिकण्याची किंवा तिची शिकण्याची इच्छा आहे तिथपर्यंतची जबाबदारी ट्रस्ट स्वीकारतं. या योजनेतनं आत्तापर्यंत 600 मुलं आत्मनिर्भर झालेली आहेत, उच्च शिक्षित झालेली आहेत. कालच आमच्या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पार पडला, त्यामध्ये आमच्या योजनेतली पूजा राऊत ही विद्यार्थिनी ही आज मुंबईला साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये PSI म्हणून रुजू झालेली आहे. आमचा समाधान कांबळे नावाचा जो विद्यार्थी आहे तो आज आंतरराष्ट्रीय सायंटिस्ट झालेला आहे. काही मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये लागलेले, काही स्वतःचा उद्योग करताय, असे स्वतःच्या पायावर आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागृत झाले आणि ते आत्मनिर्भर झालेले आहेत. अशा प्रकारे शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी आम्ही विशेष फोकस केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कोंढव्याला आपलं वृद्धाश्रम आहे, देवदासींच्या मुलांचं हॉस्टेल आहे, ITI आहे.
61 प्रकारचे शैक्षणिक स्किलचे कोर्सेस आहेत जे अतिशय नाममात्र दरात किंवा विनामूल्य ट्रस्टच्या वतीने उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे ट्रस्टचे 2 टँकर आहेत ते पुरंदरसारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये वर्षभर कार्यरत असतात. रोज 1 लाख लिटर पाण्याचं आमचं डिस्ट्रीब्युशन आहे. त्याचप्रमाणे सगळ्या हायवेज, वारी रस्त्यांवर झाडं लावायचं काम, देशी झाडं लावायचं काम चालू आहे. आणि मंदिरामध्ये जो भाविक अभिषेकाला बसतो त्या प्रत्येक भाविकाला आपण एक रोप देतो. वर्षाला 2 लाख रोपांचं डिस्ट्रीब्युशन आहे. म्हणजे श्रद्धेला सेवेची जोड त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. वॉटर कॉन्झर्वेशनमध्ये आपलं काम आहे, रुरल डेव्हलपमेंटमध्ये आपण काम आहे, लेप्रसीच्या पेशंटसाठी काम आहे.
म्हणजे एकूण सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही मानवसेवेसाठी तुम्ही उपक्रम राबवता.
मानवसेवेचे सर्व हे उपक्रम आहे जे संतांनी जी शिकवण दिली आहे आपल्याला की बाबा जो उपेक्षित आहे त्याला आपण मदत केली पाहिजे आणि बाप्पाच्या माध्यमातून ही मदत करण्याचं कार्य या अविरतपणे श्रीमंत दगडूशेठ हलवाई करत असतात.
बरोबर. साधारण बरं दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी किती भक्त येतात दिवसभरात?
दररोज 30 ते 35 हजार भक्त हे बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात.
आणि चतुर्थीला
त्याचप्रमाणे शनिवार रविवार 50-60 हजार ही संख्या होते आणि चतुर्थीला 2 ते 3 लाख भक्त हे येत असतात.
इतकी सांग.
1 जानेवारी आणि अंगारकीला जवळजवळ 4 ते 5 लाख भाविकांनी बाप्पांचं दर्शन घेतलं. महिन्याला 1000 हे परदेशी नागरिक, फॉरेनर्स बाप्पाच्या दर्शनासाठी येत असतात. त्याची रजिस्टर नोंद आहे. आम्ही 2 PRO त्यासाठी ठेवलेले आहेत. सगळ्यांना भाविकांना आल्यानंतर त्यांना ज्या विविध सुविधा त्या ठिकाणी लागतात त्या देखील त्या उपलब्ध करून आम्ही दिलेल्या आहेत. शहराच्या मध्यभागी मंदिर असल्यामुळे त्या ठिकाणी काही जरी असुविधा असल्या तरी जास्तीत जास्त चांगल्या सेवा देण्याचा ट्रस्टचा नेहमी प्रयत्न असतो. त्यामुळे भक्तांचा ओघ हा वाढत चाललेला आहे.
तुम्ही मगाशी म्हणाले की आपल्या आपल्या श्रद्धेने भक्त देणग्या देत असतात, कशा कशा स्वरूपाच्या देणग्या असतात?
भक्त या पैशांच्या स्वरूपात देतात, ऑनलाईन देतात, चेकने देतात, वस्तूच्या स्वरूपात देतात. सोनं असेल, चांदी असेल, पितळ असेल किंवा वेगवेगळ्या आणखीन काही स्वरूपाच्या त्यांची जशी श्रद्धा आहे त्या पद्धतीने <coughs> बाप्पांच्या चरणी ते अर्पण करत असतात.
मुख्य जर हायलाइट करायचं झालं तर प्रेक्षकांनी सांगायचं की दगडूशेठ गणपती हलवाई म्हटलं की एक सोन्याचा तो आपल्याला मूर्ती दिसते आणि ते सगळं, तर अनेकांच्या मनात कुतूहल असतं की दगडूशेठ हलवाई गणपतीला सोनं हे दान केलं जातं, तर साधारणपणे वर्षाकाठी किती सोनं दान येतं? म्हणजे असा आकडा कमी जास्त असू शकतो.
भाविकांची ती श्रद्धा आहे की बाप्पांच्या चरणी ते सुवर्ण आणि चांदी अर्पण करतात. परंतु मी आपल्या माध्यमातून सगळ्या भक्तांना सांगू इच्छितो की ट्रस्ट या आलेल्या सोन्याचा विनियोग हे बाप्पांचे अलंकार बांधण्यासाठी करतो. आम्ही त्याचा लिलाव करत नाही, कारण भक्ताने ते श्रद्धेने श्रींच्या चरणी अर्पण केलेले आहे.
बर
त्यामुळे त्याचे अलंकार आभूषण बनवले जातात. आणि जी चांदी येते, मंदिराचं संपूर्ण सभामंडप आणि सगळा अंतर्गत भाग जो आहे तो सगळा चांदीनी मढवलेला आहे.
बर.
म्हणजे भक्तांनी ज्या भावनेने बाप्पाला दिले ती भावना जपण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. आपल्यासाठी आमच्याकडं जे काय सोनं चांदी येतं त्याचं दरवर्षी व्हॅल्युएशन करून आपल्या ॲसेट्समध्ये ते आपण ॲड करून घेत असतो.
तरी एक साधारण वर्षाच्या काठी किती येतात बरं सोनं आणि चांदी?
वर्षभरामध्ये साधारण सोनं जे येतं आपल्याला ते साधारण 2.5-3 किलोच्या आसपास येत असतं आणि चांदी साधारण ही 100-125 किलोच्या आसपास येत असते,
100-125 किलो.
ती साधारण येते. परंतु आत्ता जे काही भाव इतक्या झपाट्याने वाढत आहेत की
हा, मला तोच प्रश्न विचारायचा की आता सोन्याचे भाव जवळपास 1.5 लाखाच्या जवळजवळ गेलेत, तर काय सोन्याचे जे काही देणगी आहेत त्यामध्ये काही थोडी कमी आली किंवा चांदीच्या देणगीमध्ये कमी आली?
हो नाही, याचा निश्चितपणे परिणाम झालेला दिसून येतोय. कारण शेवटी सोन्याचा 1.5 लाख हा जो भाव आहे आणि चांदी देखील जवळजवळ 3.25-3.5 लाखापर्यंत गेलेली आहे. शेवटी सर्वसामान्य माणसाच्या आवाक्यात हे राहिलेलं नाही, त्यामुळे निश्चितपणे त्याचा परिणाम हा आम्हाला झालेला दिसून येतोय. कारण शेवटी आपला जो भारतातला जो नागरिक आहे, ह्याचा एक मध्यमवर्गीय नागरिक आहे किंवा सामान्य माणूस जो आहे गोरगरीब कुटुंबातला, तो बाप्पाला शेवटी हा गणपती बाप्पा जो आहे दगडूशेठचा, हा 4 आणे रुपये 8 आणे अशा देणगीतनं हा हे बाप्पाचं हे सगळं मंदिर वाढत गेलेलं आहे.
नवसाला पावतो.
त्यामुळे त्या भाविकांचा ओघ आहे आणि आपल्याला दुसऱ्या माध्यमातनं ज्या मोठ्या मोठ्या CSR कंपन्या असतात त्या आपल्या सामाजिक उपक्रमांसाठी वेगळा निधी देऊन मदत करत असतात. परंतु आपण म्हणता तसं निश्चितपणे तो परिणाम झालेला आपल्याला दिसून येते, कारण किमती आवाक्याबाहेर गेलेल्या आहेत.
बरोबर. तुम्ही आता मगाशी म्हणाले की साधारणपणे वर्षाच्या काठी 2.5 ते 3 किलो पर्यंत सोनं येतं आणि चांदीचा पण तुम्ही सांगितले, तर आता गेल्या एका वर्षभरामध्ये किती फरक पडलाय?
नाही, निश्चितपणे त्याला फरक पडलेला आहे. जवळजवळ 40-50% फरक पडलेला आहे, कारण तो स्वाभाविक आहे ना शेवटी
बर,
त्यातनं लोकांच्या आवाक्यात राहिलेलं नाही.
बरोबर बरोबर
परंतु श्रद्धा ही श्रद्धा आहे, ती काय कुठल्या वस्तूच्या दर वाढल्यामुळे कमी जास्त होत नाही, किंबहुना ती वाढतीये.
बरोबर. लोकांच्या मनातलाच प्रश्न आहे, मगाशी तुम्ही उत्तर दिलं त्याचं. तुम्ही जे जे दान केलेलं सोनं असतं त्याची फक्त मूर्तीच बनवली जाते,
नाही, बाप्पाच्या मूर्तीला विविध अलंकार बनवले जातात बाप्पांचे, त्या पद्धतीने वेगवेगळे सेट्स आपण बनवले, कारण त्या भावनेचा प्रश्न येतो, त्यामुळे तो भावना जपण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करत असतो.
अलंकार केले जाते. बर,
आणि चांदी मंदिराच्या सभामंडपामध्ये आपण वेगवेगळ्या नक्षीदार चांदीनी ते मंदिर सजवलंय, जेणेकरून आपलं जे बाप्पांचं वैभव आहे हे भक्तांच्या दानदेणगीतनं उभं राहिलेलं आहे आणि ते वाढवण्याचा प्रयत्न हा आपण करतोय.
बरोबर.
आणि भक्तांचा देखील बाप्पांच्या दर्शनाला येण्याचा ओघ हा दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसतो.
अंदाजे किती सोनं आहे बरं Dagdusheth Halwai Ganpati Trustकडे?
आता आमच्या याच्या बॅलन्स शीटनुसार साधारण एक 125 किलोच्या आसपास असू शकेल. आणि चांदीचं सुद्धा ते आत आपण जेवढं मळवलेलं आहे ती 300-350 किलो चांदी असेल.
चांदी म्हणजे जे भक्त श्रद्धेने सोनं किंवा चांदी अर्पण करतात बाप्पांना, त्याचा अलंकार किंवा मंदिरासाठी त्याचा वापर केला जातो. पैशाच्या रूपातून वेगळ्या काही गोष्टी उपक्रम राबवले जात नाहीत.
लिलाव केला जात नाही.
बरं, मग काय इतर ज्या ठेव्या असतात तर त्या कशा ठेवतात म्हणजे?
नाही, या इतर ज्या गुंतवणुकीच्या गोष्टी आहेत या आमच्या तज्ज्ञ जे CA आहेत त्यांच्या सल्ल्यानुसार आपण त्या वेगळ्या FDच्या माध्यमातून किंवा आणखीन काही वेगळ्या गुंतवणूक ते जसं सुचवतात, ज्या नियमात बसतात त्या पद्धतीने आपण करत असतो. परंतु एक गोष्ट मला आपल्या माध्यमातून सांगायला आवडेल की वर्षभरामध्ये जो काही आपल्याला निधी येतो 90% निधी हा त्याच अकाउंटिंग इयरमध्ये आम्ही खर्च करतो. कारण आमचे जे अगोदरचे सगळे पदाधिकारी होते, तात्यासाहेब गोडसे असतील, मामासाहेब रासने असतील किंवा आमचे वडील शंकरराव सूर्यवंशी असतील, यांनी आम्हाला जो एक नेमून दिलेला आहे कामाची पद्धत, त्यानुसार समाजाचा पैसा समाजाला परत गेला पाहिजे आणि जो उपेक्षित आहे, जे रंजलेले, जे गांजलेले त्यांना मदत झाली पाहिजे.
बरोबर.
त्या दृष्टिकोनातनं हे विविध सामाजिक उपक्रम आपल्याला याचा विस्तार वाढताना दिसतोय. त्यामुळे आम्ही ते साठवत नाही. 10% रक्कम ही आम्ही आपत्कालीन निधी म्हणून ठेवत असतो आणि बाकीचा पैसा हा 90% त्याच अकाउंटिंग इयरमध्ये ह्या वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांसाठी, बाप्पाच्या धार्मिक विधीसाठी हा खर्च होत असतो.
आता भक्त म्हणतील की पत्रकार फक्त देणग्याच विचारतोय, आम्ही देतोय, आम्हाला सांगायचे नसतात, मात्र तुम्ही त्यांना बोलायला लावताय. पण अनेक असे अनेक प्रेक्षक आहेत, त्यांना पडलेले प्रश्न असतात, त्यांच्या मनातले प्रश्न म्हणूनच विचारतोय. वर्षाकाठी किती निधी जमा होतो बरं सगळा सोनं आणि ते एकूण सगळं?
दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आपला बॅलन्स शीट जो आहे तो दरवर्षी आपण वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करत असतो गणपती उत्सवामध्ये, आणि त्या माध्यमातून लोकांसमोर सगळ्या गोष्टी ह्या आपण ठेवत असतो, कारण हा एक सार्वजनिक ट्रस्ट आहे आणि आपली अकाउंटेबिलिटी आहे समाजाप्रती, ती जोपासायचा प्रयत्न हा आम्ही सातत्याने पहिल्यापासून करत असतो.
बर. बरोबर. 2025चा किती होतं देणग्या
हा साधारण आपला जो बॅलन्स शीट 45 कोटी रुपयेचा आपल्याला वर्षाचा आलेला आहे.
वर्षाचा? नक्कीच. शेवटी गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
गणेश भक्तांना हेच आवाहन केलं की आपल्या बाप्पांची श्रद्धा, त्याचं वैभव हे आणि त्याचे सामाजिक उपक्रम त्या माध्यमातून होणारे हे आपल्याला कार्य दिसतंय, परंतु ज्या बाप्पाच्या माध्यमातून हे कार्य होतंय त्या बाप्पाचं खरं स्वरूप समजून घेण्याची आज गरज आहे. कारण जर 1000 परदेशी नागरिक जर बाप्पाच्या दर्शनाला येतात, जे वेगळ्या धर्माचे आहेत, वेगळ्या देशांचे आहेत, त्यांना आकर्षण निर्माण झालंय, तर त्वमेव केवलम तत्वमसी म्हणजे नेमकं काय आज अथर्वशीर्ष समजून आपण घेण्याची गरज आहे. म्हणजे आपला बाप्पा काय आहे ते कळेल. मी अगदी थोडक्यात तुम्हाला सांगतो, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी सांगितलेला एक अभंग आहे, अकारत ब्रह्मा उकारत विष्णू मकारत महेश जाणीयेला, ऐसे तीनही देव जेथोनी उत्पन्न तो हा मायबाप गजानन.
म्हणजे गणपती बाप्पा हा शिवपुत्र नव्हे तर ह्या तिघांचं उत्पत्ती स्थान आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी देखील त्याला ओम नमोजी आद्या असं संबोधलेलं आहे. आद्या म्हणजे ज्याच्या आधी कुणीही नाही असा, ज्याच्यापासनं सगळी ही सृष्टीची रचना निर्माण झाली, अशा या गणपती बाप्पाचं स्वरूप आपण समजून घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपला भक्तिभाव त्याच्याप्रती वाढेल आणि ह्या सगळ्या बाप्पांच्या कार्यामध्ये, ह्या मानवसेवेच्या कार्यामध्ये आपला सहभाग हा अधिकाधिक वृद्धिंगत होऊन समाजामध्ये जे उपेक्षित आहेत त्यांच्याकडे मदतीचा जो यज्ञ आत्ता दगडूशेठच्या माध्यमातून सुरू आहे त्याच्यामध्ये आपल्या देखील एक भावनेची, मदतीची एक समिधा आपण त्याच्यामध्ये अर्पण करू शकाल असा मला विश्वास वाटतो. शेवटी गणपती बाप्पा हाच सर्वपूज्य आहे, सर्वाधिपूज्य आहे आणि तोच सर्वे सर्व आहे. त्यामुळे त्याच्या भक्तीत लीन होत असताना संतांनी आपल्याला जी शिकवण दिली आहे त्याप्रमाणे आचरण करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ट्रस्टची वाटचाल आज देव मंदिराबरोबर मानवसेवेच्या महामंदिराकडे सुरू आहे आणि या वाटचालीत सगळ्या समाजाचं, गणेश भक्तांचं, कार्यकर्त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतंय, आपल्यासारख्या पत्रकार मित्रांचं देखील सहकार्य लाभतंय. त्याबद्दल आम्ही सर्वांप्रती अतिशय कृतज्ञ आहोत. धन्यवाद.
महेशजी, शेवटचे दोन प्रश्न घेतो. एकूण ट्रस्टचे कर्मचारी किती आहेत
आमच्याकडे स्वतःचा आणि एजन्सीचा वगैरे सगळा मिळून साधारण 150 लोकांचं कर्मचारी वृंद आहे.
पुण्यामध्ये? बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न की आता हे जे तुम्ही शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये तुम्ही उपक्रम राबवताय, येणाऱ्या काळामध्ये असा कुठला मानस आहे ट्रस्टचा की ते उपक्रम आपल्याला दिसतील? तर एक वाहतूक कोंडी मोठी समस्या आहे पुण्यामध्ये, अर्थात ते ट्रस्टचं काम नाहीये, पण त्या संदर्भात काही तुम्ही पावलं टाकताय का किंवा वेगळं काही उपक्रम दिसतायत का?
गणेशोत्सव हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे, त्यामुळं ज्या काही पुण्याच्या समस्या आहेत त्याचं सतत प्रबोधन करणं, त्या ज्या शासन प्रशासन सारख्या व्यवस्था आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचवणं, या माध्यमातून आपण त्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. ज्या आपल्या आवाक्यात आहेत, ज्या वैद्यकीय आहेत, शैक्षणिक आहेत किंवा वॉटर कॉन्झर्वेशनच्या आहेत, जसं खडकवासला धरणातला गाळ पुण्यातल्या 350 मंडळांनी एकत्र येऊन काढला आणि पुण्याला एक महिना जास्त साठा पाण्याचा उपलब्ध झाला. असं सामूहिक कृतीतनं देखील कार्य हे करणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये एक वेदपाठशाळा, गोशाळा हा करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं एक वाढतं आकर्षण लक्षात घेता बाप्पांचं एक आंतरराष्ट्रीय संग्रहालय हे दगडूशेठ ट्रस्टच्या वतीने उभारण्याचा आमचा संकल्प आहे, ज्याच्यामध्ये बाप्पांच्या वेगवेगळी रूपं आपल्याला दिसतील, वेगवेगळ्या भारतातल्या त्याच्या स्थानांची, अष्टविनायक असतील, वेगवेगळ्या महत्त्वाचे स्थानं असतील, त्याची माहिती मिळेल आणि खऱ्या अर्थाने संतांनी वर्णन केलेलं हे गणेश तत्व काय आहे त्या ठिकाणी एक स्पिरिच्युअल सेंटरची देखील व्यवस्था करण्याचा हा आमचा मानस आहे. आणि त्या पद्धतीने बाप्पाची वाटचाल ही अधिकाधिक समाजाभिमुख करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे तुम्ही आमच्याशी बोललात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय गणेश.